नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणे जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या एल्गार मोर्चाच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे जिल्हा हा ओबीसीचा जिल्हा असं असताना या जिल्ह्यात अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि त्या समस्यामध्ये वाढच वाढ होत चाललेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आगरी, कोळी, कुणबी, 12 बलुतेदार, अलुतेदार, आदिवासी आणि SC, नवबौद्ध अशा अनेक मागासवर्गीय समाज राहतो, OBC समाज राहतो आणि सुमारे 80 ते 85% समाज हा या ठिकाणी OBC आहे. असं असताना ठाणे जिल्ह्यावर मोठ्या स्वरूपात शासनानं दमननीतीचा वापर केलेला आहे आणि येथील जागा जमिनी विविध प्रकल्पामध्ये हस्तांतरित करून येथील आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाला विस्थापित करण्याचं धोरण केलेलं आहे. आणि या धोरणाच्या विरोधात तसेच जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला OBCमध्ये टाकण्याचा घेतलेला निर्णय यामुळं ठाणे जिल्ह्यातील बहुजन OBC समाज हा ढवळून निघालेला आहे आणि त्यांच्या या वेगवेगळ्या समस्या आणि त्या समस्या घेऊन ठाणा जिल्हा कार्यालय, भिवंडी प्रांत कार्यालय, ठाणा तहसीलदार, भिवंडी तहसीलदार, कल्याण तहसीलदार, शहापूर तहसीलदार, मुरबाड तहसीलदार, उल्हासनगर अंबरनाथ तहसीलदार अशा प्रकारे धरणं धरण्याचा कार्यक्रम आणि शासनाला ओबीसीवर अन्याय चाललेला आहे आणि अन्याय लोकशाहीच्या मार्गानं या अन्यायाच्या विरोधात येथील जनता, येथील कार्यकर्ते राष्ट्रीय OBC महासंघाच्या वतीनं एल्गार मोर्चा ठेवलेला आहे. आता शासनाला ठाणे जिल्ह्याच्या ओबीसीची दखल घेणं गरजेचं आहे. ठाणा जिल्हा बहुसंख्य ओबीसीचा असताना या ठिकाणी पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचा नाही. या ठिकाणी मंत्रिमंडळात पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचा असता तर या ठिकाणी असलेल्या जे रस्त्यांच्या समस्या आहेत, वेगवेगळ्या महापालिकेच्या समस्या आहेत, येथील मूलभूत सुविधांना वाचा फुटली असती. तसेच महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जी काही MMRDA आहे त्या MMRDA रिजनमध्ये बकाल ग्रामीण भाग हा बकाल करण्याचं धोरण ठेवण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागाच्या विकासासंदर्भात शासनाकडे कुठल्याही प्रकारची योजना नाही आणि MMRD रिजनमध्ये वळणारे रस्ते आणि त्या रस्त्यामुळे गटाराची सोय नाही, रस्ते तुंबलेले आहेत, रस्त्यांमध्ये ट्रॅफिक होत आहे. तसेच भिवंडी सारख्या गोडाऊन पट्ट्यामध्ये मोठ्या संख्येनं ट्रॅफिक करून तेथील गोडाऊन आणण्याचं, हलवण्याचा देखील डाव चाललेला आहे. आणि या विविध समस्यांना वाचा कुठेतरी फोडली पाहिजे, येथील लोकप्रतिनिधींना त्याची जाणीव झाली पाहिजे आणि त्या जाणीवेच्या संदर्भामध्ये हा मोठा एल्गार मोर्चा ठेवलेला आहे. ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना वसतिगृह नाही. मोठा जिल्हा असून इथल्या विद्यार्थी ग्रामीण भागातील लोक येतात, पण त्यांना त्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाची सोय हे शासक वर्ग करू शकला नाही. शासनाचा निधी अवास्तव खर्च केला जातो आणि येथील मूळ भूमिपुत्रांवर खर्च न करता तो कागदोपत्री दाखवून याचा कुठेतरी भ्रष्टाचार केला जातो आणि या सर्व पिचलेल्या लोकांचा आता मोर्चा निघालेला आहे. ठाणे जिल्ह्यात चाललेले बांधकाम, लोढासारख्या बिल्डिंगाला परवानगी दिली जाते आणि आगरी, कोळी, कुणबी असा बहुजन समाजाचा असलेला बिल्डर तो कुठे कुठे बांधकाम करतो, कुठेतरी इमारती बांधण्याचा प्रयत्न करतो, त्याला येथील शासकीय लोक परवानगी देत नाही. इथले कलेक्टर असो, इथले जे महापालिकेचे आयुक्त असो, हे त्याला परवानगी देत नाही, अनधिकृत ठरवतात आणि भर पावसात नोटीस देतात आणि त्या तोडण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून येथील समाज हा आता कुठेतरी जागृत झालेला आहे. आगरी, कोळी, कुणबी बहुजन समाज याला आता आपल्या राजकीय हक्काची, आपल्यावर शोषण चालल्याची माहिती झालेली आहे आणि जे काही नियम आहेत आणि ज्या संदर्भात काय सवलती आहेत त्याचा फायदा येथील ग्रामीण भागातील आगरी, कोळी, कुणब्यांना व्हावा, त्यासाठी जातीय जनगणनेचा आग्रह ठाणे जिल्ह्यातील लोक घेणार आहेत. ठाणे जिल्ह्याच्या जर जातीय OBCची जातीय जनगणना झाली तर त्या लोक OBCची संख्या किती हे समजणार आहे आणि त्या अनुपादानुसार शासनाला नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणं भाग पडेल. त्या अनुषंगानं या समाजाच्या उन्नतीसाठी निधी गोळा करण्यास भाग पडले जाईल. स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 78 वर्ष झाली आणि असं असताना या ठिकाणी जो निधी आहे, शासनाचं जे काही कर्तव्य आहे ते या लोकांना त्या दृष्टीनं मिळालेलं नाही. प्रशासनामध्ये OBCना स्थान दिलं जात नाही, राजकारणामध्ये OBCना स्थान दिलं जात नाही आणि येथील लोकांना हकलून इथल्या जागा जमिनी घेऊन हा विस्थापित होणारा समाज, OBC समाज कुठेतरी जातीच्या बंधनातनं अडकलेला होता आणि तो जातीच्या बंधनातनं आता कुठेतरी सुटून आपण एक संघ अनेक जातींचा समूह असा OBC 3046 जातींचा OBC समूह हा कुठेतरी एकत्र येऊन आता ठाणे जिल्ह्यात एल्गार मोर्चा काढलेला आहे आणि शासनाला आपल्या समस्या घेऊन जाणार आहे. ठाणे जिल्ह्यातील जे काही लोक आहेत ते मोठ्या संख्येने याचा सहभाग व्हावा असं आवाहन राष्ट्रीय OBC महासंघानं केलेलं आहे. त्या दृष्टीनं आपण सर्व जनतेने सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.